जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रांतिदिन व भगवा सप्ताहानिमित्त ग्रुप ग्रामपंचायत कलोतेचे विद्यमान सदस्य व दानशूर व्यक्तिमत्व असलेले सुनील भाऊ गायकवाड यांच्या विद्यमाने ग्रुप ग्रामपंचायत कलोते विभागातील शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप तसेच इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव समारंभ नऊ ऑगस्ट रोजी कलोते येथील जैन समाज हॉल येथे नुकताच करण्यात आला. यावेळी शिवसेना खालापूर तालुका प्रमुख एकनाथजी पिंगळे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, संपर्क प्रमुख कुमार बोराडे, पंचायत समिती विभाग प्रमुख तुळशीराम पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक प्रफुल्ल महाडिक, ॲडव्होकेट मनोहर देशमुख, वावंढळ ग्रामपंचायतचे सरपंच सुहास कदम, लोधिवली ग्रामपंचायतचे सदस्य शिंदे काका, विणेगावचे शाखा प्रमुख दिनेश महाडिक, युवा सेना नेते धनंजय राणे, भाई पाटील, कोलोते शिवसेना शाखा प्रमुख कमलाकर बोराडे. कार्यक्रमाचे सर्वेसर्वा सुनील भाऊ गायकवाड या मान्यवरांच्या शुभहस्ते शिवप्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घालून दिलेल्या पायंड्याप्रमाणे वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण या उक्तीप्रमाणे सुनील भाऊ गायकवाड हे सतत आपल्या विभागात कार्यरत असतात. ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप तसेच इयत्ता दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ, प्रशस्तीपत्रक, सिंहासनाधीश शिवप्रतिमा, शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांनी आपले मनोगतही व्यक्त केले. तालुका प्रमुख एकनाथजी पिंगळे यांनी आपले मनोगत मांडताना शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून तर दिलेच, पण त्याचबरोबर देशाला खेळाडूंचीही आवश्यकता असल्याचे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धांचे उदाहरण देऊन पटवून दिले. शिक्षणाबाबतीत वा ॲडमिशन बाबतीत कोणतीही अडचण येत असल्यास आम्हास वा आपल्या कार्यकर्त्यांशी संपर्क करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचा सुनील भाऊ गायकवाड यांच्यामार्फत शिवप्रतिमा, शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी विभागातील शिवसैनिक, युवा सैनिक, शालेय विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्तम असे सूत्रसंचालन सुदेश महागावकर यांनी केले. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, कलोते, रायगड.